अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी बाहेर काढली माजी आमदार रमेश कदम यांची पिल्लावळी. शकील सावंत यांच्या उमेदवारीचा धसका ठाकरे शिवसेनेने घेतल्याचे दिसत आहे. सुरुवातीला सोशल मीडियावरून शकील सावंत यांना मत देणे म्हणजे भाजपला मत दिल्यासारखे आहे असा प्रचार करीत असतानाच आता चिपळूणचे माजी आमदार रमेश कदम यांनी शकील सावंत हे भाजपचे पिल्लू असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे त्यांना मत देऊ नका असे ते आवाहन करताना व्हिडिओमध्ये दिसत आहेत. मात्र त्यानंतर अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी याबाबत तीव्र प्रतिक्रिया देऊन माजी आमदार रमेश कदम यांची पक्षबदलाची पिल्लावळच बाहेर काढून त्यांना चांगले ठणकावले आहे.
त्यावेळेला मला ते लक्षात आलं की ज्यांच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी रात्रीचा दिवस केले आणि ज्यांना या तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी निवडून दिलं, ते पलीकडे गेले इतपत मी समजू शकतो, पण मुस्लिम समाजातला एकही मोहल्ला फुटत नाही हे पाहिल्यानंतर आता शकील सावंतला तुम्ही मतदान करा, तुमच्या समाजाचा माणूस आहे, अशा पद्धतीचं जे कार्यकर्त्यांना आतून जे काय चाललेलं आहे हे कुठेतरी आपण त्याचा विचार केला पाहिजे. शकील सावंत हे भाजपचं एक पिल्लू आहे. मुस्लिम समाजाची मतं खाण्यासाठी आणि विभागण्यासाठी त्याला त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीनं जर त्याला मतदान जाईल तर ते बाद मतदान होईल आणि पर्यायानं भाजपचा आकडा वाढेल आणि म्हणून ती चूक माझ्या मुस्लिम बांधवाने करू नये. प्रत्येकाने प्रत्येकाला व्यवस्थित समजावून त्या ठिकाणी सांगून त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं मतदान हे त्या ठिकाणी कसं काय शंभर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के कसं होईल या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावा. तुमचा.
रमेश कदम, तुम्ही दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये शेतकरी कामगार पक्षामध्ये उभे राहिला होता. कोणाला हरवायला राहिला होता रायगडमध्ये? त्याच्यानंतर एक वर्षामध्ये तुम्ही बीजेपी मध्ये आला माकडासारखे, मग माकडासारखे तुम्ही काँग्रेसमध्ये गेला, मग माकडासारखे तुम्ही एनसीपीला गेला आणि आता तुम्ही माकडासारखं शिवसेनाचं काम करताय. तुम्ही मला सांगताय की मी बीजेपीचा पिल्लू. मी ना बीजेपीचा पिल्लू ना शिवसेनेचा पिल्लू, मी कोकण जनतेचा पिल्लू आहे आणि कोकणच मला यावेळी निवडून देणार.